साऱ्या पुड्या साऱ्या इथं अशाच साऱ्या वेड्या. ह्या सगळे वेडेपणा आहे हा. म्हणजे मत म्हणजे बहुजन वर्ग वगैरे आपण जे म्हणतो ना, बहु तर भरपूर आहे, पण तिथं राजकारणाला देखील सल्ला देण्याचं काम वामनदादांनी आपल्या गाण्याच्या माध्यमातून केलेलं आहे. शोषण जर इथलं झालं असेल ते देखील बळीच्या संदर्भानं वेगवेगळ्या प्रतिमा मांडून, बळी इथला बळीच्या बळाने नागविले आम्हा छळाने, साथ देई तया फौजदारी, नोंद व्हावी कशी ही छळाची. म्हणजे हे देखील दुःख मांडलेलं आहे. म्हणजे अन्याय अत्याचार जो होत होता त्याला खूप आपल्या शासन दरबारी म्हणा किंवा फौज दरबारी म्हणा त्याला फारसं प्रतिसाद दिला जात नव्हता. सामान्य माणसांच्या बाजूनं शासन उभं राहत नव्हतं. म्हणजे हे तेव्हाही होतं, सत्ता कुठलीही बदलू द्या तेव्हाही ते होतं, आजही ते आहे. आजचं थोडंसं वास्तव अधिक भडक झालेलं आपल्याला दिसेल. वामनदादा या काळात असते तर आणखी वेगळ्या प्रतिमेतून त्यांनी लेखन केलं असतं, कारण पण तेव्हा त्यांनी जे लेखन करून ठेवलेलं आहे ते देखील काळाच्या सोबत आणि काळाच्या पुढे जाणारं आहे, असं माझं मत आहे. म्हणजे वामनदादांचं समग्र लेखन काळाच्या सोबत आणि पुढे जाणार आहे आणि म्हणून त्यांच्या समग्र लेखनामधून वेगवेगळ्या पद्धतीचे विचार हे झालेले आहेत. बुद्ध विचाराने प्रेरित कितीतरी रचना आहेत, ताईंनी इथं खूप उदाहरणं दिलेली आहेत. बुद्ध विचारांमधला जो काही मानवतावाद आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध धम्म रुजवायचा होता, तो वामनदादांच्या माध्यमातून, गीतांच्या माध्यमातून वामनदादांनी अधिक प्रखरपणे रुजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि म्हणूनच मग माणसा माणसा हे गीत तर आपल्याला माहितीच आहे. हा बुद्धाचाच विचार होता. किंवा बुद्ध विचाराचा मानवतावाद व्यक्त करत असताना निव्वळ महाराष्ट्राच्या पातळीचा विचार वामनदादा करत नाही, तर जगाचा देखील विचार करतात. तेव्हा त्यांनी एका रचनेत म्हटलं होतं की नरभक्षक दारुगोळा रशियाने केला गोळा, सर्व जगाच्या संपत्तीवर अमेरिकेचा डोळा. म्हणजे अमेरिकेपर्यंत देखील जात होते, म्हणजे महाराष्ट्रापुरते मर्यादित राहतात का नाही. नरभक्षक दारुगोळा रशियाने केला गोळा, सर्व जगाच्या संपत्तीवर अमेरिकेचा डोळा, आज अशा संकटकाळी ना बुद्धा वाचुनी वाली. अशा या संकटकाळी ना बुद्धा वाचुनी वाली. म्हणजे युद्धानं जग भडकत आहे. आता अलीकडचं आपण पाहतो उदाहरणं, युक्रेनचं असेल वगैरे वगैरे, तर बुद्धा वाचुनी जगाला देखील वाली नाही हा संदेश देण्याचं काम देखील वामनदादांनी आपल्या गीताच्या माध्यमातून केलेलं आहे. ज्याने प्रेमाने जिंकिले जगा, हे तर माहीतच आहे आपल्याला, प्रसिद्ध गीत. ज्याने प्रेमाने जिंकिले जगा वीर असा गौतम आहे. कितीतरी गीतं आपल्या कानावर करणं आपण ऐकलेली आहेत. ही सगळी गीतं अनेक म्हणजे 43 पासून लेखन करतायत ना, तर आमच्या ज्या लहानपणीच्या पिढ्यांनी ही गीतं ऐकून ऐकून अनेक संस्कार आमच्यामध्ये रुजलेले आपल्याला दिसतात. असे कितीतरी गीतं किंवा उचल बांध पोतडी पंचशिलेची येईल आपल्या कामी, हा जो बुद्धाचा विचार आहे तो देखील त्या ठिकाणी प्रखरपणे मांडण्याचं काम वामनदादांनी केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचं वेगळं रूप देखील वामनदादांच्या कवितेतून प्रखरपणे व्यक्त झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रतिमा आलेल्या आहेत, माऊलीची असेल, मळ्याची प्रतिमा असेल, कितीतरी वेगवेगळ्या प्रतिमा, बाबासाहेबांचं वेगळं रूप आणि त्यातून समाजापर्यंत जाणं, म्हणजे कालच्या भाषणांमध्ये झालंच की अशिक्षित समाजापर्यंत विचार रुजवण्यासाठी या शाहिरांनी जे महत्त्वाची कामगिरी केली त्यामध्ये वामनदादांचं नाव अग्रक्रमाने पुढे आपल्याला घ्यावं लागतं, अग्रक्रमाने आपल्याला घ्यावं लागतं. आणि म्हणून बाबासाहेबांची कितीतरी रूपं उद्धरली कोटी कुडेपासून जरी आपण घेतलं तरी ते माहीत नसायचं कोणाचं गाणं आहे म्हणून, पण आज कळतं की ते वामनदादाचंच गाणं होतं, उद्धरली कोटी कुडे भीमा तुझ्या जन्मामुळे. त्याचीच तर फळं आहेत ना, कुठली फळं आहेत ती आपल्या पुढे. आणि मग काय सांगू तुला भीम माझा कसा होता, नव्यानं सांगायची गरज नाही, तो भाग आहे. किंवा माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली, भीमाईला माऊली प्रतिमेत पाहिलं त्यांनी, माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली, <coughs> स्वतः राहिली उन्हात उभी आम्हासाठी केली सावली. काय सुंदर प्रतिमा वापरली बाबासाहेबांसाठी, म्हणजे स्वतः राहिली उन्हात उभी आम्हासाठी केली सावली. म्हणजे बाबासाहेबांची वेगवेगळी रूपं देखील त्यांनी वेगवेगळ्या अंगाने मांडलेली आहे. आणि शेवटी हे देखील सांगितलं की माझ्यातला भीम मीच केला उणा, हा मार्मिकता देखील आलेली आहे. माझ्यातला भीम मीच केला उणा, दोष देऊ कुणा. ही मार्मिकता चळवळीला आत्मपरीक्षण करायला लावणारा विचार देखील बाबासाहेब वामनदादांनी चळवळीच्या नेत्यांना, मग तुकड्यांवर, RPIच्या तुकड्यांवर, राजकारणांवर कितीतरी आत्मपरीक्षणात्मक गीतं त्यांनी समाजाला जागृत करणाऱ्यांना, राजकारण्यांना जागृत करणाऱ्याला, चळवळीला भान आणून देण्यासाठी अशी कितीतरी गीतं त्यांनी लिहिलेली आहे. आणि त्यांचा ध्यासच तो होता की उद्बोधन करणे, प्रबोधन करणे आणि प्रबोधनातूनच आपला समाज जागरण करणे हा त्यांचा एक महत्त्वाचा हेतू लेखनाचा होता. आणि त्याची फल आपल्याला दिसतं की म्हणूनच त्यांची गीतं बुलढाणा जिल्हा तर त्याच्यासाठी अग्रेसरच मानला जातो विदर्भामध्ये, कितीतरी गीतं त्यामधून आलेली आहे. आणि असा हा माणूस हा म्हणूनच प्रबोधनात रमला, सिनेमात रमला नाही, प्रबोधनात रमला, तिथेच जगला. आणि म्हणून त्यांच्या गीताचे जे सगळं काही महत्त्वाचं वैशिष्ट्य जर आपण लक्षात घेतली की समाज प्रबोधन करणे हे महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं, किंवा क्रांतिकारकत्व, जाज्वल्य क्रांतिकारकत्व देखील होतं. म्हणजे ते गीतकार म्हणजेच कवी, मी वामनदादांना अनेक अभ्यासकांनी मांडलं, मी देखील मानतो की मराठीतला पहिला गझलकार असं मानलं जातं वामनदादांना. मराठीतला पहिला गझलकार सुरेश भटांच्याही आधीचा. त्यांच्या ज्या सुरुवातीच्या रचना आहेत त्या सगळ्या गझल सदृश्य रचना आहे. तेव्हा तंत्र विकसित झालेलं नसेल, ते काय त्यांचे जे काही टेक्निक असतील ते नसेल आले, परंतु वामनदादांना अभ्यासक मानतात की पहिला गझलकार होता आणि त्यांची सगळी गीतं मग आपण पाहतो गेय पद्धतीनंच लिहिलं त्यांनी, गेयानंच लिहिलं. आणि ते शेर देखील मग आपल्यामध्ये हे शेर सगळे गझलचेच आहे वामनदादांच्या याच्यामधून आलेले. आणि म्हणून अनेक गायकांच्या याच्यामधून आपण ते पाहिलेलं आहे. म्हणून आम्ही क्रांतिकारक तत्व देखील त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्यच होतं, रचनेचं विचारदर्शन, अस्सल लोकगीतांचं तंत्र, आंबेडकरी विचारांशी इमान राखणे ते तर आहेच आहे. आंबेडकरी विचारांशी इमान त्यांनी राखलं आणि स्वाभिमानाचं चैतन्य समाजामध्ये रुजवण्यासाठी त्यांनी आपली काव्यरचना केलेली आहे. आणि रंजनातून प्रबोधनाकडे घेऊन जाण्याची त्यांची जी एक शैली होती स्वतःची, रंजनातून प्रबोधनाकडे, कारण रंजन गरजेचंच होतं ना त्या काळामध्ये. जलशांचं ते झालं थोडंफार, जलशांचं देखील वैशिष्ट्य तेच होतं. तर अशा पद्धतीनं एक वेगवेगळी वेगळी शब्दकळा, एक प्रतिमा सृष्टी देखील वामनदादांनी आपल्या एकूणच रचनेमध्ये आपल्याला दिलेली दिसते. आणि म्हणून कालपासून आपण या ठिकाणी वेळेचं भान राखणं गरजेचं होतं. 10 मिनिट मला घेणं गरजेचंच होतं. मी 10 मिनिटाचा अवधी घेतला. वामनदादावर बोलणं आणि भरपूर त्यांच्यामध्ये बोलण्यासारखं आहे, पण संयोजकांनी आता तो वेळ नाही या ठिकाणी, संयोजकांनी विशेषतः साबळे सर.
अत्यंत अभ्यासपूर्ण आणि तेवढ्याच सहज सोप्या भाषेमध्ये लोककवी वामनदादांच्या साहित्याचा परिचय एका वेगळ्या अंगाने सन्माननीय डॉक्टर भास्कर पाटील यांनी आपल्याला करून दिला. यानंतर मी या ठिकाणी दोन विद्यापीठांच्या मराठी अभ्यास मंडळाचे सदस्य, ज्यांचे 6 ग्रंथ प्रकाशित आहेत, PhDचे मार्गदर्शक, 8 विद्यार्थ्यांनी त्यांच्या मार्गदर्शनात PhD पूर्ण केली आहे, असे बलभीम महाविद्यालय बीड येथून मराठी विभाग प्रमुख या नात्यानं काम पाहणारे आजच्या कार्यक्रमाला निमंत्रित अतिथी म्हणून प्रोफेसर डॉक्टर.